माणुसकीला काळीमा फासणाऱ्या एका गंभीर गुन्ह्याला इस्पुर्ली पोलिसांनी केवळ तीन तासात यशस्वीरित्या रोखलंय. एका सहा वर्षाच्या चिमुरडीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या नराधमाच्या मुसक्या आवळून पोलिसांनी केवळ कर्तव्यच बजावलं नाही, तर आणखी एका निरागस बालकाचा जीव वाचवलाय. ही कामगिरी साधी नव्हती. रात्रीची वेळ आणि आरोपीला शोधण्यासाठी नंदगाव सिद्धनेर्लीपासून ते कागल या मार्गावर तब्बल दहा किलोमीटरची पायपीट करावी लागली. पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मुदस्सर शेख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अत्यंत वेगाने आणि चोख तपास करत ही कामगिरी पार पाडली. इस्पुर्ली पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळं आणि मानवी संवेदनशीलतेमुळं एका कुटुंबाला मोठा आधार मिळाला. म्हणूनच इस्पुर्ली पोलिसांनी बजावलेल्या या उत्कृष्ट कामगिरीची दखल घेत ग्रामस्थांनी इस्पुर्ली पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मुदस्सर शेख यांच्यासह त्यांच्या संपूर्ण टीमचा गौरव केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दशरथ गुरव, रंगराव पोर्लेकर, विनायक पवार, मंगेश ताटे, संकेत पवार, बाबू चौगुले यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इस्पुर्ली पोलीस स्टेशनचे एफ I साहेब शेख साहेब यांनी जी काल कामगिरी केली, जी कमी वेळेमध्ये त्यांच्यासाठी चॅलेंजिंग होतं की एखाद्या आरोपीला पकडण्यासाठी त्याच्याकडे ना मोबाईल होता ना त्याच्याकडे गाडी होती ना काय होतं, कुठंच काही नसताना त्याचा शोध घेतला आणि पाच ते सहा तासामध्ये शोध घेऊन त्याला पकडण्याचं काम केलं गेलं आरोपीला. हे सत्कार करण्याचं काम आहे म्हणून आम्ही गावातील सर्व लोक मिळून आणि त्या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा मिळावी.
अचिव्हमेंट ग्रेट आहे.
आणि सर काम कसलं होते लहान.
हो ना.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.